बांधवानो, बहिणींनो आणि मातानो, वेळ अशी आहे की मधली सुट्टी बहुतेक झालेली असावी, कारण गुरुजी म्हटल्यानंतर शाळा आठवते आणि शाळा आठवल्यानंतर मधली सुट्टी असलीच पाहिजे. सगळेच जण आपण त्या वयातनं मोठे झालेलो आहोत. पण कुठे गेले मगाशी आपले निवेदन करणारे? हा, त्याने अडचण माझी अशी केली की गुरुजनांना मी नाही धडा नाही शिकवणार, मार्गदर्शन करणार. तर गुरुजनांना काय मार्गदर्शन करायचं? गुरुजनांनीच आम्हाला घडवत घडवत इथपर्यंत आणले. आणि हातामध्ये ड्युटी जरूर घेतले, ते आपल्या व्यतिरिक्त जे ड्युटी आहेत त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, कारण ड्युटी आणि ड्युट्या याच्यामध्ये फरक आहे. पण एकूण आपली ड्युटी आहे, कर्तव्य आहे आपलं की या गोष्टी करायलाच पाहिजे. आज एक नक्कीच आनंदाचा हा क्षण आहे आणि मलाही खात्री नव्हती की शिक्षक मतदारसंघ आपण जिंकू, तो चमत्कार तुम्ही करून आणलेला आहे. त्याच्यासाठी पहिल्या प्रथम तुमच्या सगळ्यांचे आणि त्याचबरोबरीने सर्व शिवसैनिकांचे मी आभार मानतो. याचं कारण आपण पदवीधर जिंकत आलो, ती सुद्धा मोठ्या मुश्किलीने पहिल्या प्रथम तेव्हा जिंकली होती आणि त्याच्यानंतर ताकदीने पहिल्या प्रथम हा मतदारसंघ आपण लढलो आणि जिंकलो. कधी लढलोच नव्हतो. आणि शिक्षक आणि शिवसैनिक हे नातं कधी जुळेल, आता ते जुळलं. पण एक सांगतो, सैनिक म्हटल्यानंतर तो कधी बेशिस्त नसतो. सैनिक म्हणजे सैनिक, उत्साह अमाप, जोश आहे, आत्मविश्वास आहे, ताकद आहे. आणि शिक्षक म्हणजे थोडं नाही म्हटलं तरी एक चौकटबद्ध जीणं असतं. या सर्व एकूण वाटचालीकडे बघताना नेमकं आपण कोणत्या दिशेने जातो आहोत, मला अभ्यंकर सर तुम्ही आपण बोलत असताना ते एक जे गाणे ना, आमदार झाल्यासारखं वाटतंय, तसं मला वाटलं मी मुख्यमंत्रीच झालोय. <laughs> कारण तुम्ही सगळ्या तुमच्या व्यथा मागण्या म्हणजे आपण उत्तरपत्रिकेला पुरवण्या असतात, अर्थसंकल्पात पुरवण्या मागण्या असतात मागणीला, तसं तुमच्या पण पुरवण्या आहेत. पण हे एवढी वर्ष होऊन सुद्धा असं काय नाही की पहिल्या प्रथमच आपण जर ह्या मतदारसंघ जिंकलो तरी यापूर्वी या मतदारसंघाला आमदार नव्हता असं नाही, होतेच. मला अगदी आठवतंय सुरुवातीच्या काळात आमच्याच शाळेतल्या बालमोहन विद्या मंदिरच्या रायकरबाई होत्या. त्याच्यानंतर मग सगळे इतर तुम्हाला माहिती आहेत, सत्ता येते सत्ता जाते, पण निदान सत्तेमध्ये असलेले सगळेच जर का शिक्षकांचे ऋण मानायला लागले, लक्षात ठेवायला लागले, तरी मला नाही वाटत शिक्षकांना काही मागण्याची वेळ येईल. कारण नाही म्हटलं तरी ज्ञान आणि संस्कार, संस्कार काय फक्त आई वडील करतात अशातला भाग नाही, कारण आता बराचसा काळ हा पाल्याचा हा शाळेमध्ये जातो. म्हणजे महत्वाचा जो भाग आहे मुलं घडवण्याचा, देश घडवण्याचा, पिढी घडवण्याचा, हा सगळा बहुतांशी तुमच्याकडे येतो. आणि तुम्ही केवळ गुरु शिक्षक असे नाही, तर तुम्ही संस्कार दूत आहात, संस्कार करणारे दूत आहात. आणि मला आठवत आहे, मी आता येताना विनायक राऊतना सांगत होतो की पिढ्या पुढे जात आहेत. आता सुद्धा तुम्ही एक जी खंत व्यक्त केली की मराठी शाळा बंद पडतायत, हे दुर्दैव आहे. पण शिवसेना प्रमुख म्हणा किंवा माझे आजोबा ज्यांचा उल्लेख आपण केला प्रबोधनकार, या दोघांनाही सातवीमध्ये शाळा सोडावी लागली होती, कारण फी भरायला पैसे नव्हते. आणि शिवसेना प्रमुख काय, माझे आजोबा काय, शाळेचं शिक्षण पूर्ण करू शकले नाही म्हणून कुठे अडले नाहीत. ते त्यांच्या जोरावर एक हरहुन्नरी असते. माझ्या आजोबांचा व्यासंग तुम्हाला काही जणांना कल्पना असेल, शिवसेना प्रमुख तर काय वेगळं सांगण्याची गरजच नाही. म्हणजे शाळे वाचून त्यांना कुठे अडचण आली अशातला भाग नाही, म्हणून शाळेत कोणी जाऊ नका असं माझं म्हणणं नाहीये. पण आजोबा जे मला सांगायची आठवण आम्हाला, कदाचित त्यांनी त्यांच्या जीवनगाथेत लिहिलं सुद्धा असेल की एकदा त्यांच्या शिक्षकांनी त्यांच्या आईना बोलवलं आणि सांगितलं की मुलगा जरा गणितामध्ये कच्चा आहे, जरा घरी तयारी करून घ्यावी लागेल. आणि मी का पूर्ण माझ्या घराण्याचा इतिहास नाही सांगत, आजोबांची आई, आजोबा कसे होते काही जणांना माहिती आहे, माझे वडील तर माहिती आहेत, मी पुन्हा सांगण्याची गरज नाही. आणि आजोबांची आई सुद्धा ही तशीच होती. तिने ताडकन त्या मास्तराला सांगितलं.